नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण MPSC गट क पूर्व परीक्षा जी होणार मित्रांनो 1 जून 2025 रोजी, त्या परीक्षेमध्ये इतिहासाचे प्रश्न नेमके कुठून विचारले जातात, त्यांचा सोर्स काय आहे, ठीक आहे, ते बघणार आहोत. तर यांचा जो सोर्स आहे मित्रांनो तो आपल्याला सापडलेला आहे आणि हा सोर्स तुम्हाला माहिती होता का ते तुम्ही आम्हाला नक्की कळवा, ठीक आहे. तर याच्या सेशनमध्ये आपण काय बघणार मित्रांनो, तर बघणार की या परीक्षेत प्रश्न कुठून विचारले गेले होते, त्यांचा सोर्स काय आहे ते आपण विथ प्रूफ बघणार आहोत, ठीक आहे. चला तर पहिला प्रश्न मित्रांनो, नारायण मेघाजी लोखंडे यांच्या संदर्भातील कोणती विधाने बरोबर आहेत? कोणती विधाने बरोबर आहेत? पहिलं विधान आहे कामगार चळवळीचे जनक. इथे बघा, कामगार चळवळीचे जनक कोण म्हणतात? नारायण मेघाजी लोखंडे, ठीक आहे, नारायण. तर हेही विधान अगदी बरोबर आहे. दुसरं विधान बघा मित्रांनो, 1884 मध्ये बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनची स्थापना. ते बघा, 1884 मध्ये बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना झाली, तर हेही विधान अगदी बरोबर आहे. पुढचं विधान बघा मित्रांनो, पुढचं विधान आहे ब्रिटिश सरकारचा राव बहादूर किताब. त्याचं बघा, ब्रिटिश सरकारने त्यांना राव बहादूर हा किताब दिला. त्याचा अर्थ मित्रांनो हेही विधान अगदी बरोबर आहे, हेही विधान बरोबर होतं, हेही विधान बरोबर होतं, राईट. तसे ABC तिन्ही विधाने आपले अगदी बरोबर आहे, तर आपला ऑप्शन नंबर 2 हे करेक्ट आहे, ठीक आहे. आणि हा सोर्स कुठला मित्रांनो, हा सोर्स आहे 11वी इतिहास. हा सोर्स आहे मित्रांनो 11वी इतिहास ओल्ड स्टेट बोर्ड, ठीक आहे मित्रांनो. हा सोर्स काय आहे? 11वी इतिहास ओल्ड स्टेट बोर्ड. तर आपण काय केलं मित्रांनो, आपण 11वी इतिहास जे ओल्ड स्टेट बोर्ड आहे आणि 8वी इतिहासाचे जे न्यू स्टेट बोर्ड आहे त्यांचे आपण नोट्स बनवलेले आहेत. सर्वप्रथम हे नोट्स बघून घेऊ. हे बघा, हे नोट्स आहेत मित्रांनो 11वी इतिहास. हे बघू शकताय नोट्स वगैरे, जे प्रश्न इतिहासाचे विचारले जातात, जे सोर्सेस आहेत ते सोर्सेसना आपण एकत्र केलेले आहेत. हे बघा, जगन्नाथ शंकर शेठ, दादोबा पांडुरंग तर्खडकर. हे बघा, हे नोट्स वगैरे तुम्ही बघू शकता. अगदी शॉर्ट्स मध्ये असे नोट्स तुमच्यासाठी आम्ही बनवलेले आहेत, स्पेशल नोट्स आहेत, ठीक आहे. हे 11वी इतिहासाचे नोट्स आहेत आणि हे 8वी इतिहासाचे न्यू स्टेट बोर्डचे नोट्स. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, छत्रपती प्रताप सिंग, दुष्काळ, पार्लमेंटने केलेले कायदे, बरोबर आहे. हे एकदम तुम्ही बघू शकता कलर प्रिंट असे नोट्स तुमच्यासाठी बनवलेले आहे, ठीक आहे, आणि एकदम शॉर्ट्स मध्ये बनवलेले आहे. तर बघा आपण काय केलेले आहे, जे 11वी इतिहासाचे जे स्टेट बोर्डचे नोट्स आहेत ओल्ड, ते आहे टोटल, ठीक आहे ना, जे जे बुक्स आहेत त्याचे टोटल पेजेस आहेत 140, त्यांचं आपण कन्व्हर्जन केले मित्रांनो 40 पेजेसमध्ये, ठीक आहे. आणि जे 8वी इतिहासाचं न्यू स्टेट बोर्ड आहे ते आहे टोटल 100 पेजेसचं, त्याचं आपण कन्व्हर्जन केले मित्रांनो 18 पेजेसमध्ये. तर आपण काय केले, जे 240 पेजेस आहेत त्यांचं आपण कन्व्हर्जन केलेले 58 पेजेसमध्ये. आता तुम्ही म्हणणार सर आम्ही पुस्तके वाचू शकतो, हा तुम्ही पुस्तक वगैरे रीड करू शकता, पण तुम्हाला पण माहिती आहे की 240 पेजेस रीड करण्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो, बरोबर आहे. आणि तेवढा वेळ आता सध्याच्या टाइममध्ये आपल्याकडे नाही आहे. तर आपण काय करणार, हे नोट्स वगैरे बाय करणार. हे नोट्सची तुम्ही प्राइस बघू शकता मित्रांनो, 11वी इतिहासाचे जे ओल्ड स्टेट बोर्डचे नोट्सची प्राइस आहे फक्त आणि फक्त 30 रुपये आहे आणि लिमिटेड टाइम पिरियड ऑफर आहे. ओके, आणि जे 8वीचं इतिहासाचे न्यू स्टेट बोर्ड आहे त्याची प्राइस आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 19 रुपये. ओके, तर आपण काय केलं, 240 पेजेसचे कन्व्हर्जन आहे मित्रांनो फक्त 58 पेजेसमध्ये केलेलं आहे, जेणेकरून तुम्ही कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त रिव्हिजन करू शकता. ठीक आहे, आणि परीक्षेत अधिक गुण मिळवू शकता. तर बघा पुढचे प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जोड्या जुळवा. हे बघा, रँड व अँस्टरचा खून. हे बघा, चापेकर बंधूंनी 22 जून 1897 रोजी रँडचा वध केला. तर अशा प्रकारे रँड व अँस्टरचा याची आपल्याला जोडी मिळाली मित्रांनो, चापेकर बंधू. ठीक आहे, पुढचा मित्रांनो, अनंत लक्ष्मण कान्होरे या युवकाने नाशिकचा कलेक्टर जॅक्सन यांचा वध केला. ठीक आहे, इथं बघा न्यायाधीश जॅक्सनचा खून याची जोडी आपल्याला मिळाली आहे अनंत लक्ष्मण कान्होरे. पुढचा मित्रांनो अभिनव भारत. अभिनव काय, स्वातंत्र्यवीर विदा सावरकर. तर अभिनव भारत आहे विदा सावरकर. ठीक आहे, आणि याचा सोर्स काय मित्रांनो, याचा सोर्स आहे आपला 8वी इतिहास. ठीक आहे, 8वी इतिहास न्यू स्टेट बोर्ड. ठीक आहे मित्रांनो, 8वी इतिहास न्यू स्टेट बोर्ड. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, खालील विवरणावरून व्यक्ती ओळखा. तर पहिला आहे, सरकारच्या वतीने अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक झाले. बघा अक्कलकोटच्या युवराज शिक्षक याचा काय मित्रांनो, बाळशास्त्री जांभेकर. अशा प्रकारे आपले बघू शकता हे सोर्सेस कुठले आहेत, 11वी इतिहास ओल्ड स्टेट बोर्ड. पुढचं विधान बघा काय, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू केले मराठी वृत्तपत्राचे जनक. ठीक आहे, हे सोर्सेस काय आहेत, 11वी इतिहास ओल्ड स्टेट बोर्ड. हे बघा मराठी वृत्तपत्र जनक काय होणार आहेत, बाळशास्त्री जांभेकर. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, पुढचा आहे, कोणत्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात दोन गट पुन्हा एकत्र आले? लखनौ करार. भारतीय राष्ट्रीय सभेच्या 1916च्या लखनौ अधिवेशनात टिळकांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय सभेतील मतभेद मिटवण्याचा प्रयत्न झाला. ठीक आहे, कोणत्या अधिवेशनात, लखनौ अधिवेशनात. आणि हा सोर्स काय मित्रांनो, हा सोर्स आहे 8वी इतिहास न्यू स्टेट बोर्ड. 8वी इतिहास न्यू स्टेट. तर पुढचा प्रश्न बघा मित्रांनो काय, जोड्या लावा. इथे मित्रांनो उठाव केंद्र आणि इथं आहे नेतृत्व. तुम्ही बघू शकता इथे बघा, जमखिंडी संस्थातील उठाव, यावेळी जमखिंडीचे राजे होते आप्पासाहेब पटवर्धन. तर अशा प्रकारे इथे आपल्याला जमखिंडीची जोडी मिळाली मित्रांनो, आप्पासाहेब पटवर्धन. आणि याचा सोर्स काय, याचा सोर्स आहे 11वी इतिहास ओल्ड स्टेट बोर्ड.
ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा तर काय, अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रातील पदवी मिळवणारी देशातील पहिली भारतीय महिला कोण? इथं बघा, डॉक्टर आनंदीबाई जोशी अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रातील पदवी मिळवणारी देशातील पहिली भारतीय महिला होय. आणि हा सोर्स काय? हा सोर्स आहे मित्रांनो 11वी इतिहास ओल्ड स्टेट बोर्ड. ठीक आहे, डॉक्टर आनंदीबाई जोशी. पुढचा बघा, पुढचा आहे 12 मे 1875 रोजी शेतकऱ्यांचा पहिला उठाव कुठे झाला? पहिला उठाव कुठे झाला? हे बघा, 12 मे 1875 मध्ये सुपे येथे शेतकऱ्यांनी पहिला उठाव केला. सुपे येथे पहिला उठाव केला. आणि हा सोर्स कुठला मित्रांनो? हा सोर्स आहे 11वी इतिहास ओल्ड स्टेट बोर्ड. पुढचा प्रश्न बघा, मुंबई सरकारने दक्षिणेमध्ये चालू असलेल्या शेतकरी असंतोषाची चौकशी करण्यासाठी कोणते कमिशन नियुक्त केले? हे बघा, मुंबई सरकारने दक्षिणेमध्ये चालू असलेल्या शेतकरी असंतोषाची चौकशी करण्यासाठी कमिशन नेमले, त्याला डेक्कन राइट्स कमिशन म्हणतात. डेक्कन राइट्स कमिशन. आणि हाही सोर्स आहे मित्रांनो, हा सोर्स आहे 11वी इतिहास ओल्ड स्टेट बोर्ड. तुम्ही बघू शकता as it is copy paste असे क्वेश्चन आलेले आहेत त्या सोर्सेस मधनं, बरोबर आहे. चला लास्ट क्वेश्चन मित्रांनो, 1918 मध्ये मुंबई येथील अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? हे बघा, अस्पृश्यता निवारक परिषद या नावाने अस्पृश्यतेची पहिली परिषद मुंबई येथे 23 मार्च 1918 रोजी भरवली होती. त्याचे अध्यक्ष होते सयाजीराव गायकवाड. कोणते? सयाजीराव गायकवाड. आणि याचे सोर्स आहे मित्रांनो 11वी इतिहास ओल्ड स्टेट बोर्ड. तर अशा प्रकारे मित्रांनो 15 प्रश्नांपैकी 9 प्रश्न आपल्याला डायरेक्टली या दोन सोर्सेस मधून बघायला मिळतात. पहिला सोर्स आहे 11वी ओल्ड स्टेट बोर्ड आणि दुसरा सोर्स आहे मित्रांनो 8वी न्यू स्टेट बोर्ड. ठीक आहे, तर अशा प्रकारे सोर्सेस आहे मित्रांनो. तर आपण या सोर्सेसने काय केले, नोट्स असे बनवले आहेत, बरोबर आहे. 11वी इतिहासाचे जे स्टेट जे नोट्स आहेत त्याची प्राइस आहे फक्त 30 रुपये आणि जे 8वी इतिहासाचे न्यू स्टेट बोर्ड आहे त्याची प्राइस आहे 19 रुपये. तर लवकरात लवकर हे नोट्स वगैरे बाय करा आणि परीक्षेत अधिक अधिक गुण मिळवा, बरोबर आहे. चला, आणि तुम्हाला याच्या नोट्स बद्दल काही तुम्हाला अधिक माहिती हवी असेल या तुम्हाला काही डाऊट्स वगैरे असतील तर तुम्ही या व्हॉट्सअप या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. नंबर आहे 8421150354. हे मित्रांनो, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.